मित्रांनो, आजचा दिवस म्हटलं तर एक अ, शर्यत क्षेत्रातील, बैलगाडी क्षेत्रातील एक काळा दिवस म्हटला जाईल, कारण अ, आपल्या सर्वांचे लाडके रणजीत निंबाळकर सर आज आपल्यात नाही आहेत. परवा त्यांच्यावर अ, रात्री अ, निर्भीड हल्ला झाला निंबूत येथे आणि बरेचसे अ, बरेचसे फोन त्यानंतर येऊन गेले आणि अ, काल अ, दिवसभर अ, सरांचं सरांच्यावर उपचार सुरू होते अ, रुबी हॉस्पिटलला पुण्याच्या इथे. अ, बारामतीच्या इथं, बारामतीच्या हॉस्पिटलमध्ये पहिल्यांदा सर ऍडमिट होते, परंतु तिथं उपचाराला जे अ, ज्या फॅसिलिटीज अवेलेबल हव्या होत्या त्या नव्हत्या तिथं, त्यामुळं सरांना पुण्याच्या रुबी हॉस्पिटलला ऍडमिट केलं होतं आणि उपचार सुरू होते आणि उपचारादरम्यान अ, काल रात्री सरांचा दोन वाजता मृत्यू झाला. अ, खरं निश्चितच ही बैलगाडी क्षेत्रातला एक काळा दिवस म्हणावा लागेल, कारण अ, हे म्हणजे ब- विश्वासच बसत नाहीये या गोष्टीवर की आपले हसत खेळत राहणारे रणजीत निंबाळकर सर म्हणजे कधीही त्यांना भेटायला गेलं, कधीही अ, मा- माणूस तो ओळख दाखवायचाच, म्हणजे अ, कितीही अ, कितीही गडबड असू दे, काय असू दे, परंतु हे आपल्यात नाही राहिले याचं दुःख कायम स्मरणात राहील मित्रांनो. कारण अ, अ, जवळपास नऊ आठ ते नऊ महिने झाले की अ, कारण आठ ते नऊ महिने झाले या बैलगाडी क्षेत्रामध्ये सर आलेले आणि अ, बरेचसे म्हणजे अ, कमी अ, कालावधीमध्ये जास्त फेमस झालो असं सर कायम म्हणायचे. आणि अ, त्यानंतर सर्जा बैल घेतला सरांनी, सर्जाने बरंचसं नाव केलं. अ, सुरुवातीला गरुडा, हिरा ही बैल घेतली आणि अ, विठ्ठल नानांवर एवढा जीव होता सरांचा, कारण विठ्ठल नानावर म्हणजे म्हणायचे विठ्ठल नाना म्हणजे एक प्रकारे मला मिळालेला अ, एक भाऊच आहे म्हणायचे, कारण विठ्ठल नाना म्हणजे एक घरातला सदस्य सर म्हणायचे. अ, विठ्ठल नानावर एवढा जीव होता की त्यांना एर्टिगा गाडी अ, सरांनी अ, बक्षीस दिली. परत त्यानंतर आत्ता बुध गावामध्ये सरांनी त्यांना एक सुंदर येथे असा गोटा बांधून दिलेला आणि अ, त्यानंतर बैलगाडी क्षेत्रामध्ये जेवढे अ, काही चुकीचे प्रकार घडत होते म्हणजे अ, चिठ्ठ्या अ, मधनं काढणं, मधनं बैल पळवणं, परत अ, काही अ, म, शेपूट चावणे वगैरे काही चुकीचे प्रकार जे अ, बैलगाडी क्षेत्रामध्ये घडत होते ते निर्भीडपणे अ, मांडण्याचा प्रयत्न सरांनी केला. त्यानंतर हे प्रयत्न अ, सर स्वतः ते मांडण्याचा प्रयत्न करायचे. सुरुवातीला त्यांनी युट्यूबचा चॅनल सुरू केला. युट्यूबच्या चॅनलचं कसं काय असतंय काय सर्व त्यांनी सुरुवातीला माहीत करून घेतला आणि अ, ते त्यावर त्यांचे जे स्पष्ट मतं होती त्या युट्यूब चॅनलवर मांडायचे. त्यानंतर सर्जा बैलानंतर त्यांनी सुंदर बैल घेतला. बैलानं आदत वयामध्ये बरीचशी मैदान गाजवली आणि नक्कीच या बैलामध्ये एक कुठंतरी चांगलं त्यांना भवितव्य दिसत होतं. आणि परंतु सुंदर दुसरा झाला. सुंदर दुसरा झाल्यानंतर आदतच्या मैदानामध्ये त्यांना पायऱ्याला वगैरे थोडेफार अडचणी यायला लागल्या. त्यामुळं आदत आता नवीनच त्यांनी साई म्हणून खरेदी केला आणि घरची गाडी पण त्यांनी पळवली. आणि आता जस्ट एक पंचवीस दिवसापूर्वी सरांची बाईट घेतलेली, त्यामध्ये सरांना मी एकच प्रश्न विचारलेला की सर सर मला म्हणाले की नवीन खरेदी लवकरच करणार आहे मी. आणि सरांची इच्छा होती की ही जी नवीन खरेदी होती ती अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर या नावानं पळवावी, हीच सरांची इच्छा होती. म्हणजे जी सरांची छोटी मुलगी अंकुरन ही जे नावानं सरां सरांची गाडी पळवायची इच्छा होती. परंतु मित्रांनो नक्कीच ही घटना म्हणजे एक खूप भयान घटना आहे असं म्हणावं लागेल बैलगाडी क्षेत्रातील. कारण कुणाला याचा म्हणजे विश्वासच बसणार नाही, कारण हसत खेळत व्यक्तिमत्व आपल्यातून आज गेलेलं आहे. प्रश्न विचारलं, सर म्हणाले बैलगाडी क्षेत्रात कसं आलं तुम्ही, तर सर म्हणायचे पेडगावचं मैदान होतं, त्या पेडगावच्या मैदानामध्ये ज्ञानज्योती करिअर अकॅडमी ही सरांची अकॅडमी आहे आणि फलटण मधली एक नामांकित अकॅडमी सरांची होती. बरेचसे विद्यार्थी पोलीस भरती व्हावी यासाठी सरांचा स्ट्रगल असायचा आणि बरेचसे विद्यार्थी सरांनी या अकॅडमीमध्ये तयार केले. आता पण सरांची अकॅडमीमध्ये भरतीची भरपूर कामं सुरू होती. पेडगाव मैदानामध्ये सरांनी ज्ञानज्योती अकॅडमीची ती पॉम्पलेट वाटायला सर मागच्या वर्षी आलेले आणि तिथूनच या शर्यतीची आवड सरांना लागली आणि तिथूनच सरांनी नवीन खरेदी सुरू केल्या. सरांचा म्हटलं तर बकासूरवर भरपूर जीव होता. एक बाईट मध्ये ते म्हणायचे की बकासूरमुळे मी या शर्यत क्षेत्रात आलो. वाईट तर या गोष्टीच वाटते की अंकुरणचे वडील आपल्यात नाही येत आता. परंतु मित्रांनो आपण एक निर्भीडपणे रोखठोक बोलणारा आज व्यक्तिमत्व या बैलगाडी क्षेत्रातून हरवलं आणि निंबाळकर सरांना न्याय मिळायला हवा हीच इच्छा करतो. वर खरं विश्वासच बसत नाहीये, निंबाळकर सर आपल्यात नाही येत आणि निंबाळकर सरांना भावपूर्ण श्रद्धांजली.